नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. Bharti's recipe corner मध्ये एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी. सॉरी, नवीन नाही आहे, एकदम पारंपरिक अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे वरणफळं. तर वरणफळं बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेणार आहोत. इथे घेतलेलं आहे मी 1 ग्लास गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन पीठ. त्यानंतर इथे टाकत आहे चवीनुसार लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर लसूण जिरं पेस्ट आणि कोथिंबीर. एकदम सोपी आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. ही कमी वेळात आणि कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. जेव्हाही आपल्याला भाजीला काही नसेल तेव्हा ही रेसिपी आपण बनवू शकतो. एकदम टेस्टी आणि झटपट बनणारी, सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे.
तर रेसिपीला राजस्थानमध्ये डाळ ढोकळी म्हणतात, हा शब्द बोलला जातो.
तर बघा, आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता याचा घट्टसर असं आपल्याला उंड भिजून घ्यायचं आहे, घट्ट पीठ भिजवायचं आहे.
तर काही भागामध्ये चिकुल्या म्हटलं जातं, वरण चिकुल्या. काही भागामध्ये वरणपोळं म्हटलं जातं.
तर काही भागामध्ये याच रेसिपीला वरणफळं म्हटलं जातं, काही भागामध्ये वरण चिकुल्या म्हटलं जातं.
तर तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पद्धतीने घट्ट असं पीठ भिजवून घेतलेलं आहे.
तर तुमच्या भागामध्ये तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हटलं जातं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आता याचे आपल्याला फळं लाटून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने बघा घट्टसर असं पीठ भिजून घेतलेलं आहे.
तर कशा पद्धतीने लाटायचे आहे, कुठल्या आकाराचे लाटायचे आहे हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे.
तसंच राजस्थान साईडला डाळ ढोकळी म्हटलं जातं आणि असाच तो पदार्थ असतो.
तर बरेच जण याचे छोट्या छोट्या अशा गोल गोल पुऱ्याच्या आकाराचे लाटून घेतात.
तर बघा, आता बरेच जण काय करतात, त्याचा छोटा छोटा पिठाचे गोळे घेऊन छोट्या छोट्या
तर मी त्याहीपेक्षा अतिशय सोप्या पद्धतीने सांगलेली आहे.
पुऱ्याच्या आकाराच्या पोळ्याच्या लाटून घेतात.
तर एक मोठी पोळी अशी तेल लावून.
तर मी त्यापेक्षा सुद्धा सोपी पद्धत इथे सांगणार आहे. एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे पातळ अशी आणि त्याचे हवे त्या आकाराचे आपण काप करून घेणार आहोत. म्हणजे आपली जी ही रेसिपी आहे ही अजून फास्ट बनणार आहे. तर अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, एकदम जास्त पातळसुद्धा नाही लाटायची आहे आणि जास्त जाडसुद्धा नाही लाटायची आहे. त्यानंतर ह्या पोळीला तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हवे त्या आकाराचे याला कट्स करून घ्यायचे आहे. बघा, मी अशा पद्धतीने या आकाराचे बनवून घेत आहे. तुम्हाला ज्या आकारात हवे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता.
अशा पूर्ण पिठाच्या आपल्याला ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. याच्या असे जे आपल्याला चिकुले आहेत त्या बनवून घ्यायच्या आहे. त्यानंतर दुसरीकडे गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे मी. त्यानंतर एक मोठा चम्मच त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. आता इथे आपण याच्या रश्श्याची तयारी करत आहोत. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. ते छान तळल्यानंतर त्यानंतर टाकायचे आहे चवीनुसार लाल मिरची पावडर, हळद. त्यानंतर टाकलेली आहे मी थोडेसे शेंगदाणे. त्यानंतर एक बारीक लाल टोमॅटो चिरून टाकलेला आहे. हे सर्व छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकलेली आहे हळद. त्यानंतर टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. आता हे सर्व छान तेलामध्ये तळल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. आता टाकलेली आहे कोथिंबीर. आता हे छान तेलामध्ये लालसर असं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. बघा, साधारण आपले जे फळं आहेत ते वरण शिजवून त्यामध्ये थोडा रस्सा राहिला पाहिजे, या हिशोबाने याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडी तुरीची डाळ शिजवून घेतलेली होती, ती सुद्धा याच्यामध्ये टाकलेली आहे. तुरीची जी डाळ आहे ती कुकरमध्ये छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि ती शिजलेली डाळ याच्यामध्ये टाकलेली आहे. आता अशा पद्धतीने जे हे मी पोळीचे फळं बनवून घेतलेले आहे ते याच्यामध्ये टाकायचे आहे. उकळी आल्यानंतर पूर्ण फळं याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे आता आपल्याला छान शिजून घ्यायचे आहे. हे शिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी 8 ते 10 मिनिट लागतात.
तर बऱ्याच ठिकाणी माहिती मैत्रिणींनो, पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना नैवेद्यासाठी सुद्धा वरणफळं केले जातात. फक्त त्याच्यामध्ये फरक एवढाच असतो की ते जे फळं आहेत ते गोल असे पुऱ्यासारखे लाटलेले असतात आणि फिक्क्या वरणामध्ये शिजवलेले असतात. ते फक्त हळदी मिठाच्या वरणामध्ये शिजवलेले असतात. त्यामध्ये चटणी मसाले वगैरे काही यूज केलेले नसतं आणि ते नैवेद्यासाठी पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना दिल्या जाते. तर ते सुद्धा खूप छान लागतात. त्यावरती तूप टाकून टेस्टी अशी रेसिपी लागते तीसुद्धा. तर इथे बघू शकता आपले वरणफळं शिजून तयार झालेले आहेत. राजस्थान साईडला जे करतात डाळ ढोकली त्यामध्ये थोडं चिंच वगैरे टाकतात, ते गूळ चिंच टाकून करतात आणि त्याला डाळ ढोकली म्हणतात. बघू शकता थोड्याफार सेमच रेसिपीज असतात, फक्त अंतर बदललं की त्याचं नाव बदलतं आणि आवडीनुसार थोडीफार मसाले किंवा टेस्ट बदलले जाते, बाकी रेसिपी सेम आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करा. भेटत राहूया अशाच पारंपरिक रेसिपीजमध्ये. तोपर्यंत thank you.